नांदूर मध्यमेश्वर येथे ग्रामपंचायतीची जागा खासगी ट्रकला दिल्याने हिंदुत्ववादी संघटना आक्रमक निफाड तालुक्यातील नांदूर मध्यमेश्वर येथे ग्रामपंचायतीची जागा एका विशिष्ट धर्माच्या खाजगी ट्रकला दिल्याचा निषेधार्थ हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाली असून नाशिकच्या आमदार देवयानी फरांदे यांच्यासह सकल हिंदुत्ववादी संघटनांनी निफाड येथे नाशिक संभाजनगर महामार्ग रोखून धरला आहे दरम्यान नांदूर मध्यमेश्वर येथील ग्रामपंचायतीची जमीन एका खासगी ट्रकला दिलेली नोंद तात्काळ रद्द करावी संबंधित अधिकाऱ्यांना बडतर्फ करावे ज्या अधिकाऱ्यांनीही ही, ही नोंद लावली त्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी हा रास्त आंदोलन करण्यात आला आहे काय सांगाल मागणीसाठी आपण नांदूर माध्यमेश्वर ह्या गावामध्ये ग्रामपंचायतीने दोन हजार अठरा मध्ये ठराव केला होता की मुस्लिम समाजाला पंचावन्न गुंठे जागा जी त्यांनी मागितली होती कब्रस्थानासाठी ती नाकारली होती याचं महत्वाचं कारण होत की या गावामध्ये फक्त लोकसंख्या मुस्लिमांची दीडशे असून त्यांना बारा गुंठे जागा ऑलरेडी कब्रस्थान आणि मशिदीसाठी देण्यात आलेली आहे परंतु त्याच्या पलीकडे पंचावन्न गुंठ्यांची मागणी होती त्याला ग्रामपंचायतीने नकार दिलेला होता परंतु त्याच समाजातील काही लोकांनी त्याचे खोटे डॉक्युमेंट केले की ग्रामपंचायतीने त्याला मान्यता दिलेली आहे ना हरकत दाखला दिलेला आहे अशी खोटी कागदपत्र विभागीय आयुक्तालयामध्ये दाखल केली आणि त्या आधारे विभागीय आयुक्तालय आणि शासनाने त्यांना ही जागा देण्याचं मान्य केलं मात्र जेव्हा अपील विभागीय आयुक्तांकडे चालू होत तेव्हा ग्रामपंचायतीने ऑब्जेक्शन तेव्हाच नोंदवलेलं होतं की हे डॉक्युमेंट जे आहेत ते बोगस आहेत ग्रामपंचायतीचा ही पंचावन्न गुंठ्या जागा देण्यास विरोध आहे त्याच्याही पलीकडे जाऊन जेव्हा शासनाने पंधरा मार्च दोन हजार चोवीस राजी निर्देश दिले की सदर जागेवरती ग्रामपंचायतीचं लाव ग्राम नाव लावण्यात यावं तर ते ग्रामपंचायतीचं नाव लावण्याच्या ऐवजी तहसीलदार निफाड आणि भूमी अभिलेखचे अधिकारी ह्या दोघांनी आणि उपजिल्हा अधिकारी विभागीय आयुक्तालय तिघांनी संगणमत करून सिटी सर्वेच्या ह्याच्यावरती उतार्यावरती जामा मशिदीचं नाव लावण्यात आलेलं ला आहे त्याच्यासाठी आज ते आंदोलन करण्यात आलेलं होतं आणि आज आंदोलनानंतर प्रशासनाने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की संध्याकाळपर्यंत जे काही मा जामा मशिदीचं नाव लावण्यात आलेलं आहे ते काढून ग्रामपंचायतीचं नाव लाव त्याच्यावरती लावण्यात येईल आणि महसूल मंत्र्यांकडून असं आश्वासन मिळालेलं आहे की लवकरच या नांदूर माध्यमेश्वरच्या विषयामधलं अपील करण्यात येईल जर कोणी खोटे डॉक्युमेंट दाखवून शासनाची दिशाभूल केली असेल तर के त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल आणि शासनाच्या कुठल्या अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये चुका केल्या असतील तर त्यांच्यावरती देखील चौकशी करून कारवाई करण्यात येईल